हो द्या, पैसे किती आहे?
300 आहे ना, 300च आहे.
अरे यार, 700 ना पैसे उचलले ना त्यांना.
हा व्हिडिओ आहे नवनीत राणा यांच्या शेवटच्या प्रचार सभेनंतरचा. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि कोणत्या मतदारसंघात कोण विजयी होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. त्यातच राज्यात सर्वात जास्त चर्चेत असलेल्या Amravati मतदारसंघात आज निवडणूक पार पडते. खरं तर बच्चू कडू आणि नवनीत राणा यांच्या संघर्षामुळे ही निवडणूक चांगलीच चर्चेत राहिली. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांना पाडण्याचा विडाच उचललाय. त्यातच नवनीत राणाही वेगवेगळे फंडे वापरताना पाहायला मिळत आहेत. त्यातच आता नवनीत राणा यांच्या सभेनंतरचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात महिला नवनीत राणांवर संतापलेल्या पाहायला मिळत आहेत.
पैसे भेटले की काय रोजानं भेटले? एक मिनिट थांब ना. 300 नाही भेटले की 400 नाही भेटले? नवनीत राणा सभेला आलते ना तुम्ही? 300 ना 700 ना पैसे उचलले अनिल ना. तुमच्याच ग्रुपचा अनिल होय ना? अनिलच्या ग्रुपच्या आहे ना तुम्ही? 700 ना पैसे उचलले त्यांना. तुम्हाला किती ना भेटले?
300.
सगळ्याले 300. पाकिट भेटले काय? हो द्यावर एक पाकिट. पांढरे पाकिट भेटले? पांढरे. एक मिनिट थांबा. खाकी कलरचे आहे का? ठीक आहे, एक मिनिट थांबून द्या. अनिल भाऊच्या ग्रुपचे आहे ना हे? हा, मग बसतो. खाकी पाकिट हो द्या. पैसे किती आहे?
300 आहे ना, 300च आहे.
अरे यार, 700 ना पैसे उचलले ना त्यांना. अनिल भाऊ ना. साबळे साबळे. ठीक आहे, ठीक आहे.
Bureau report, Maharashtra news 24.